नमस्कार. आज आपण एका पारंपरिक ग्रंथात सांगितलेल्या एका खूपच सुंदर विचारावर बोलणार आहोत. या ग्रंथानुसार स्त्रीचे खरे दागिने सोनं चांदी नसून तिचे सात गुण असतात. हो, बरोबर ऐकलं, सात गुण. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत की कोणते गुण एका स्त्रीला सौभाग्यशाली बनवतात. चला तर मग पाहूया काय आहेत हे गुण. म्हणजे बघा, हे काही बाहेरून दिसणारे दागिने नाहीत, तर हे आहेत आंतरिक गुणांचे अलंकार. आणि या स्रोताचा मूळ विचारच हा आहे. असं मानलं जातं की ज्या स्त्रियांमध्ये हे सात गुण असतात ना, त्या खऱ्या अर्थाने भाग्यवान ठरतात. आणि इतकंच नाही, तर त्यांच्यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते.
चला तर मग आपण पहिल्या भागाकडे वळूया, प्रतिष्ठा आणि चारित्र्य. ह्यात आपण सगळ्यात आधी त्या दोन गुणांबद्दल बोलूया जे खरं तर कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा पाया मानले जातात. बघूया तरी कोणते आहेत हे गुण.
तर यातला पहिला गुण आहे कीर्ती. आता कीर्ती म्हणजे फक्त प्रसिद्धी किंवा फेम नाही, तर याचा अर्थ आहे विश्वासार्हता. म्हणजे अशी विश्वासार्हता की समाजातील लोक त्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवतील. त्यांना एक खात्री असते की ही व्यक्ती आपल्याला कधीच फसवणार नाही. आणि या स्रोतानुसार अशा सत्यनिष्ठ स्वभावातच देवाला पाहिलं जातं. यानंतरचा दुसरा गुण आहे श्री. श्री म्हणजे काय, तर शुद्ध चारित्र्य आणि आत्मसंयम. पुराणांमध्ये तर या गुणाची खूप प्रशंसा केली आहे, कारण असं मानलं जातं की ज्या व्यक्तीचं आयुष्य संयमी आणि चारित्र्यवान असतं ना, यश आपोआप तिच्याकडे ओढलं जातं.
आणि इथे ना एक खूपच महत्त्वाचा मुद्दा मांडला गेला आहे. हा ग्रंथ अगदी स्पष्टपणे सांगतो की बाह्य सौंदर्य कितीही असो, महागडे कपडे असोत किंवा मग कितीही कलागुण असोत, पण जर चारित्र्य नसेल तर समाजात खरा मान मिळत नाही. या उलट ज्या व्यक्तीचं चारित्र्य चांगलं आहे ती व्यक्ती सहजपणे आदर मिळवते, कारण खरा मान हा आतूनच मिळतो.
ठीक आहे, तर चारित्र्यानंतर आता आपण दुसऱ्या भागाकडे वळूया, मन आणि वाणीचे गुण. कारण कसं आहे, चारित्र्यानंतर व्यक्तीची ओळख तिच्या बोलण्यातून आणि तिच्या विचारांमधूनच होत असते, नाही का? चला पाहूया याबद्दल कोणते गुण महत्वाचे मानले जातात.
यातला तिसरा गुण आहे मधुर वाणी. म्हणजे काय, तर असं गोड बोलणं जे बोलणाऱ्यालाही आनंद देतं आणि ऐकणाऱ्यालाही. या स्रोतानुसार बोलण्याचे काही नियमही आहेत, जसं की कमी बोला, पण जे बोलाल ते खरं, प्रिय आणि थोडक्यात बोला. आपलं बोलणं असं असावं की ते कोणाच्याही अहंकाराला धक्का लावणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते इतरांसाठी फायद्याचं ठरेल. मधुरवाणीचं महत्त्व सांगणारा हा एक हिंदी दोहा तर अगदी उत्तम आहे. ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोए, औरन को शीतल करे आपहूं शीतल होय. याचा अर्थ इतका सुंदर आहे की असं बोला की स्वतःचा अहंकारच नाहीसा होईल. असं बोलणं ऐकणाऱ्याचं दुःखी मन शांत करतं आणि त्या बदल्यात आपल्याला स्वतःलाही समाधान मिळतं.
आता चौथा गुण आहे स्मृती, म्हणजेच स्मरणशक्ती. पण थांबा, याचा अर्थ फक्त गोष्टी लक्षात ठेवणं इतका मर्यादित नाहीये.
तर कुटुंबातील सदस्यांच्या गरजा, त्यांच्याशी जोडलेल्या लहान सहान गोष्टी लक्षात ठेवून त्यांची काळजी घेणं, याला इथे स्मृती म्हटलं आहे. आणि साहजिकच आहे, यामुळे ती व्यक्ती घरात सगळ्यांची लाडकी बनते.
बरं, आता आपण तिसऱ्या भागाकडे जाऊया, जो आहे आंतरिक शक्तीच्या गुणांबद्दल. हे असे गुण आहेत जे खरंच कठीण काळात एखाद्या व्यक्तीला ताकद देतात आणि योग्य निर्णय घ्यायला मदत करतात. यामध्ये निर्णयक्षमता आणि करुणा यांसारख्या गोष्टी येतात.
तर पाचवा गुण आहे मेधा. मेधा म्हणजे काय, तर कठीण परिस्थितीतही लगेचच योग्य निर्णय घेण्याची क्षमता. आणि याची दोन खूपच प्रभावी उदाहरणं या ग्रंथात दिली आहेत. एक म्हणजे सीतेने रामासोबत वनवासात जाण्याचा घेतलेला निर्णय आणि दुसरा म्हणजे द्रौपदीने पांडवांसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय. यानंतर सहावा गुण आहे धैर्य. आता धैर्य म्हणजे फक्त धीर धरणं नाही, तर आपल्या पाची इंद्रियांवर ताबा ठेवता येणं. म्हणजे समजा एखादी वस्तू फक्त चांगली दिसली म्हणून लगेच विकत घ्यायची नाही, किंवा एखाद्या पदार्थाचा छान वास आला म्हणून तो लगेच खायचा नाही. हा आहे संयम आणि स्थिरतेचा गुण. आणि आता सातवा आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा गुण, तो म्हणजे क्षमा. याला तर हृदयाचं सौंदर्य असं म्हटलं आहे. विचार करा, शिक्षा देण्याची ताकद आपल्यात आहे, तरीही समोरच्या अपराधाला माफ करणं हा एक दैवी गुण मानला जातो. कुटुंबात किंवा शेजारीपाजारी कोणाकडून चूक झाली तर त्याबद्दल इतरांना न सांगता त्यांना सुधारण्याची एक संधी देणं हीच तर खरी क्षमा आहे.
आणि या क्षमा नावाच्या गुणाची सर्वात मोठी परीक्षा द्रौपदीच्या आयुष्यात आपल्याला पाहायला मिळते. फक्त कल्पना करा, ज्या अश्वत्थाम्याने तिच्या पाच मुलांची हत्या केली त्याला जेव्हा तिच्यासमोर उभं केलं जातं तेव्हा काय घडलं असेल?
त्या क्षणी द्रौपदी जे म्हणाली ते ऐका. ती म्हणाली, माझी मुलं गेल्यामुळे मला जे दुःख होतंय तेच दुःख हा मेल्यावर याच्या आईला होईल, याला सोडून द्या. आणि असं म्हणून तिने अश्वत्थाम्याला जीवनदान दिलं. हे क्षमा या गुणाचं मला वाटतं सर्वश्रेष्ठ उदाहरण आहे.
तर आपण हे सातही अद्भुत गुण पाहिले, पण एक प्रश्न मनात येतोच की हे गुण येतात तरी कुठून? चला तर मग या शेवटच्या भागात, म्हणजेच सद्गुणांचा उगम, आपण पाहूया की या स्रोतानुसार हे गुण कसे मिळवता येतात. तर ह्या ग्रंथानुसार हे गुण मिळवण्याचे दोन मार्ग सांगितले आहेत. काही लोकांमध्ये म्हणे हे सातही गुण जन्मतःच असतात, तर काही जण सततची भक्ती आणि नामस्मरण यातून हे गुण स्वतःमध्ये विकसित करू शकतात. आणि एक नक्की की अशी सद्गुणी व्यक्ती जिथे कुठे जाईल तिथे फक्त आनंद आणि सुखच पसरवते.
आता या सात मुख्य गुणांशिवाय या ग्रंथामध्ये इतरही काही गुणांचा उल्लेख आहे, जसं की आपल्या जोडीदाराशी प्रामाणिक राहणं, सासू सासऱ्यांची आपल्या आई-वडिलांप्रमाणे सेवा करणं, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बघून खर्च करणं, घरातल्या गोष्टी बाहेर न सांगणं आणि हो, लहान सहान गोष्टींवरून वाद न घालणं.
तर या स्रोतानुसार हे आहेत ते सात कालातीत अलंकार. पण शेवटी एक प्रश्न मनात येतोच की आजच्या या आधुनिक काळात सौभाग्यशाली आयुष्याची व्याख्या काय असेल आणि आजच्या जगात आपल्यासाठी कोणते गुण सर्वात महत्त्वाचे आहेत? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?